तु सांगोला येथे राहू नको, तेथील नोकरी सोडून दे,तु अकलुजला रहायला ये, असे म्हणून राग गेला विकोपाला, म्हणून पत्नीचा गळा चिरला. शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे, अकलूज. माणसाचा राग विकोपाला जाण्याची काही मर्यादा राहिली नाही असे चित्र अनेकदा पाहायला मिळते. रागाच्या भरात माणूस कोणत्या टोकाला जाईल याची शाश्वती सांगता येत नाही. त्यामुळे याच रागातून मारामारी कोण अशा घटना घडल्या जातात. गेल्या आठ ते दहा दिवसातील अकलूज परिसरात खून होण्याची दुसरी घटना काल दुपारच्या सुमारास घडली. याबाबत अकलूज पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार व मैनुद्दीन कासम शेख वय पंचावन्न वर्ष, व्यवसाय टू व्हीलर गॅरेज, रा. चिंचोली रोड, सांगोला ता. सांगोला यांनी दिलेल्या फिर्यादीप्रमाणे चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन पूर्णांक तीस शतांश वा. चे सुमारास माझी मुलगी आफरीन फिरोज काझी वय सदतीस वर्षे रा. गुरुनगर, काझी गल्ली, अकलूज ता. माळशिरस हिला व नातजिया हिला मोटार सायकलवरून अकलूज वेळापूर रोडने सर्जे माळेवाडी येथे आलेनंतर तिचा नवरा व माझा जावई जावई फिरोज हुकमुद्दीन काझी वय पंचेचाळीस वर्षे रा. गुरुनगर, काझी गल्ली, अकलूज याने तु सांगोला येथे राहू नको, तेथील नोकरी सोडून दे,तु अकलूजला रहायला ये, असे म्हणून भांडण काढले. यावर माझ्या मुलीने सांगोला येथील नोकरी सोडून अकलूजला येणार नाही असे म्हणाल्याचे कारणावरून चिडून जाऊन तुला आता जिवंत सोडत नाही असे म्हणून चाकूने तिच्या गळ्यावर भोसकून तिचा खून केला आहे व त्यानंतर त्याने त्याचे घरी येऊन गळफास घेण्याचा प्रयत्न केला असून त्याचेवर अकलाई हॉस्पिटल अकलूज येथे उपचार चालू आहेत. याबाबत अकलूज पोलिसात अकलूज पोलीस ठाणे गु. र. नम. एकशे सत्त्याण्णव छेद दोन हजार चोवीस भा. द. वि. सम. क. तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर, पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोसे डी. टी. शिंदे अधिक तपास करीत आहेत.